गोष्टीचे नाव आहे हाकामारी. किर्र अंधारात भक्क उजेड मारत शंकर मास्तरची मोटरसायकल गावात घुसली. तेव्हा दोन्ही हात हलवत गाडीसमोर कोणीतरी त्याला थांबण्याचा इशारा करत होतं. गपकन ब्रेक दाबून त्याने आपली फटफटी थांबवली. लाईट गेली जणू. या खेड्यात एकदा का लाईट गेली की माहेराला गेलेल्या बायकोसारखी लवकर येत नाही. तो स्वतःशीच पुटपुटला. हेडलाईटच्या उजेडात समोरून एक वेडा वेताळ हातवारे करत उभा होता. गावात हा वेडा कसा आला कोणास ठाऊक, पण त्याच्या वेड्याचा गावकऱ्यांना काही त्रास नव्हता आणि भूतदयेपोटी कोणी त्याला हिसकावूनही लावले नव्हते. म्हणून तो येथेच स्थिरावला. याचे वास्तव्य कायम मसणवाट्याजवळच्या पिंपळाखाली. म्हणून लोक याला वेताळ म्हणून हाक मारत होते. "काय रे वेताळा, कशाला आडवा आलास? " शंकरने खेचकून विचारले. "तुला नेणार हाय. " "अन कोण? " खिखी करून ते वेडं अभद्र हसलं. शंकरने फारसे मनावर घेतले नाही. गावचा अनुभव असाच होता. मनाला काहीतरी वेडसर बोलून तो स्वतःच हसायचा. त्याने वेताळाला टाळून आपली मोटरसायकल पुढे सरकली. निवडणुकीची मीटिंग होती म्हणून शंकर पाड्यावरची शाळा आटोपून तालुक्याच्या गावी परस्पर गेल्याने गावी परतायला आज उशीर झाला होता. एरवी मावळतीला घरी येणाऱ्या शंकरला आज मात्र रात्रीचे अकरा वाजले होते. घर कसले, एका जुन्या दगडी वाड्याच्या पडवीत तो एकटाच भाड्याने राहायचा. नोकरीच्या पाड्यावर राहायला सोय नव्हती म्हणून त्याने या जवळच्या गावात बिऱ्हाड थाटले होतं. घरासमोर हेडलाईटच्या उजेडात शंकरला ओंजळभर बिड्यांची थोकटं दिसली. दिगूअण्णा बराच वेळ बसून गेलेला दिसतोय. त्याच्या घराच्या दाराबाहेर घडवलेल्या दगडाच्या चार पायऱ्या होत्या. चांगल्या मांडी घालून बसण्यासारख्या, रुंद आणि त्याला लागून एक कललेला सिमेंटचा लाईटचा खांब होता. लाईट असताना म्हातारा दिगूअण्णा बिडीचा कट्टा घेऊन यायचा अन शंकरला ऐकलेल्या पंचक्रोशीतल्या घडामोडी सांगायचा. कोणाची बायको माहेरी गेली, कोणाची माहेरहून येतच नाही, कुणाला घाटावर हडळ दिसली, शेजारच्या गावात हाकामारी फिरतेय, असल्या बिनबुडाच्या गोष्टी तो त्याच्या कानावर घालत. चार-सहा बिड्यांचा धूर काढून निघून जायचा. शंकरच्या गावात फारशा ओळखी नव्हत्या. कशा असणार? हा सकाळी सकाळी गावाबाहेर पडायचा आणि मावळतीला परतायचा. मग घरी स्टोव्हवर भात, भाजीच्या मागे लागायचा. शुक्रवारी सकाळी शंकर गेला की सोमवारी रात्रीच गावात यायचा. शनिवारी रविवारी आईच्या मदतीला गावी जावं लागायचं. त्याने झटका मारून मोटरसायकल मेन स्टँडवर लावली.
जडशील दाराच्या कडेला लावलेलं कुलूप उघडून तो आत गेला. सरावाने चाचपत खुंटीवरील कंदील काढून लावला. थोडी वात वर करून उजेड वाढवला. बचकभर तांदूळ भाताच्या भांड्यात घातले. त्यात पाणी घालून फरफऱ्या स्टोव्हवर ते भांडे चढवले. मग कोपऱ्यात असलेल्या आडोशाला जाऊन हातपाय धुतले. आता भाताचा हंडा शिजेपर्यंत वाट पाहायची. मास्तर हैत का घरात? मास्तर हैती का घरात? एक अनोळखी हाक शंकरच्या कानावर आली. त्याने उभ्या लोखंडी जाड कांबी लावलेल्या बारक्या खिडकीतून व सवण्यातून बाहेर पाहिले. एक पांढरा धोती, कोपरी अन पागोटं घातलेला कोणीतरी उभा होतं. हाती काठीपण असावी. अंधाराने फारसे स्पष्ट दिसत नव्हते. कोण आहे? शंकर म्हणाला. आता नाव सांगून उपेग काय? तुम्ही मला वळखत नाय, पर मी तुमास्नी वळखितो. थरथरत्या आवाजातून तो ते खेडूत वृद्ध असावा असा अंदाज त्याने केला. रात्रीचं काय काम काढलत काका? काय नाय. जमत आसन तर घाटावर यायचं होतं. येता का इचारायला आलतो. गावाजवळून एक ओढा जात होता. त्याला गावकऱ्यांनी श्रमदानातून सुंदर घाट बांधून घेतला होता. त्याच्याच शेजारी स्मशानाची जागा होती. कोणीतरी गचकलं असणार. कोणाची मयत झाली आहे का? असे शंकरने विचारले. व्हय, मयतीचंच काम हाय. कोण आहे? हयत आपल्याच वस्तीतले. बाकी लोक जमलेत का? समदे हेच इचारतायत. कोणतर म्होरं निघाल्याबगर अशा अंधारात कोण येणार? अशा कामाला येणं पुण्याचं काम असं म्हणत्यात. बघा जमत आसन तर म्या थांबतो तुमच्या सोबतीला. नसता मोरल्या घरी आवाज देतो. एखाद्याला शेवटचा निरोप देणे पुण्याचे काम असतं असे शंकरचा आजा पण म्हणायचा. शंकरने क्षणभर विचार केला आणि जाण्याचा विचार पक्का केला. काका, पाच मिनिटं थांबा. थोडा भात खाऊन घेतो मग निघू. तुमचं जेवण झालंय का काका? नसल तर या, दार उघडतो. नका, म्या थांबतो बाहेरच. दोन घास खाऊन घ्या तुम्ही. तिथं किती वखत लागतुया ठावं नाही. पुन्हा कधी मिळाल खाया कोणास ठावं. शंकरने जेवण उरकले. शर्ट-पॅन्ट अडकवली आणि तो बाहेर पडला. त्याला बोलवायला आलेला म्हातारा तरातरा चालत पुढे निघाला. शंकर त्याच्या मागे निघाला. दोघात थोडे अंतर पडले होते. अंधारात त्या म्हातार्याचे फक्त पांढरे कपडे तेवढेच दिसत होते. त्याला बहुधा शंकरशी बोलण्यात फारसे स्वारस्य नसावे. रस्ता पायाखालचा होता म्हणून बरे, नसता अंधारात काहीच दिसत नव्हते. समोरच्या म्हातार्याच्या धुरकट पांढऱ्या आकृतीत मागे शंकरची पावले पडत होती. बॅटरी घेतली असता तर बरे झालं असतं असे त्याला वाटू गेले.
आता ती दोघे गावाबाहेर पडली होती. आभाळ भरून आले असावे. म्हणून चांदण्याचा कवडसासुद्धा दिसत नव्हता. किरकिऱ्यांचा आवाज कानात घुमू लागला. मधेच एखादे कुत्रे रडत होते. वातावरण गढूळ आणि गंभीर होत होतं. उगाच बेचैन करणारं. शंकरने सहज मागे नजर टाकली. त्याच्यामागे पाच-पंचवीस पावलावर सात-आठ गावकरी येताना दिसत होते. समोरच्या म्हाताऱ्यासारख्याच वेशातले. त्यात शंकरला काही वावगे वाटले नाही. भडक रंगाचे कपडे गरम होतात, म्हणून लोकांचा कल पांढऱ्या रंगाकडेच असतो, म्हातारा म्हणाला. ते खरे होते. कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय कोण अशा अंधारा रात्री घराबाहेर पडणार? आपल्याला पाहून गावकऱ्यांना धीर आला असावा. नंतर म्हणून ते आपल्या मागे निघालेत. त्याला थोडे बरे वाटले. त्याने समोरच्या म्हाताऱ्याकडे डोळे बारीक करून पाहिले. त्याला फक्त त्याचे कपडेच दिसत होते. हवेत तरंगत, चालत्या भुतासारखे. या विचारासरशी त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याचवेळी कुठूनतरी घुबडाचे गंभीर आवाज आला. ओरडण्याचा आवाज ऐकू आला. शंकर गपकन जागीच थांबला. तसा समोरचा म्हाताराही पाठमोरा होता तरी चालता चालता तसाच थांबला. शंकरने मागे वळून पाहिले. त्याच्यामागे असलेल्या गावकऱ्यांचा आता चांगला तीस-चाळीस जणांचा थवा झाला होता आणि ते सगळेच थांबले होते. अचानक कडाडून वीज चमकली. क्षणभर आसमंत प्रकाशमान झाला. त्याची दातखिळी बसायचीच पाळी होती. त्यातील एकाही गावकऱ्याला हातपाय डोके काहीच नव्हते. फक्त अंगावर चढवल्यासारखी कापडं. सकाळी सहज कॅलेंडरवर नजर टाकली होती तेव्हा आजच्या तारखेशेजारी काळ्या भरीव वर्तुळाकार चिन्हाचा उलगडा त्याला अचानक झाला. आज अमावास्या होती. पोकळ शिक्षणाने भुताखेतांवरल्या अविश्वासाला खिंडार पडले. त्याच्या घशाला कोरड पडली. हातपाय लटलटू लागले. इथून पळून जावे असे त्याला तीव्रतेने वाटू लागले. त्याने कशीबशी चार पावले झरझर टाकून पाहिले. समोरचा म्हातारा आणि मागच्या जथ्याने त्याच त्याच गतीने तशीच हालचाल केली. जणू त्याच्या पायाला ते बांधले होते. आता जाणार कोठे? जेथे जाईल तेथे हे सगळे असणार होते. अचानक समोरचा म्हातारा थांबला. एक दोन तीन असंख्य दिवट्या पेटल्या गेल्या. शंकरच्या आजूबाजूला निर्जीव प्रकाश पडला. त्याला त्या उजेडाने थोडा धीर आला. त्या उजेडात त्याला दोन गोष्टी दिसल्या. एकतर व्यवस्थित रचलेल्या दोन चिता आणि त्यातला एकावर पांढऱ्या मद्र्यात लपेटलेलं लपेटून ठेवलेलं प्रेत. फक्त अग्नी देणे बाकी होते. ढगांची दाटी असूनही हवेतला गारवा वाढतच होता. असंख्य दिवट्या पेटलेल्या होत्या तरी कोमटपणा जाणवत होता. शंकरच्या बाह्य जाणिवा बधिर होत असल्यासारखे वाटू लागले.
हा काय प्रकार आहे? त्याने आजूबाजूला नजर टाकली. सारेजण खाली माना घालून अदबीने उभा होती. जणू कोणीतरी अधिकारी माणूस जवळच असावा. आणि सरणावरचे ते प्रेत सावकाश उठून बसले. शंकर डोळे फाडून समोरचे दृश्य पाहात होता. क्षणाक्षणाला त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. समोर दिसणाऱ्या घटनांचा अर्थ त्याचा मेंदू लावू शकत नव्हता. ते प्रेत एखादा महाराज जसा सिंहासनावर ऐटीत बसावा तसे ताठ त्या सरणावर बसले. त्याने हळूच आपले दोन्ही हात आभाळाकडे पसरले. डोके वर करून हात जोडले. तसेच हात खाली आणत स्वतःच्या चेहऱ्यावरला पांढरा कपडा फाडून दिला. त्या प्रेताचा उघडा चेहरा शंकरच्या माहितीतला होता. एक कडाडती वीज शंकरच्या मनात चमकून गेली. सरणावर ऐटीत बसलेला गावातला वेडा वेताळ होता. या मास्तर, आज आमच्या पालखीचा मान तुम्हाला देण्यात येतोय. वेडसर वेताळाचे उच्चार कमालीचे सुसंस्कृत होते. मान कसला? तू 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 कोण? शंकरने कसेबसे विचारले. अरे, या मूर्ख माणसाला सांगा आम्ही कोण आणि पालखीचा मान काय असतो ते. तो मघाशी घाटावर येतो का विचारायला आलेला माणूस म्हणजे. फक्त अंगावर पांढरे कपडे. तो शंकरजवळ सरकला. मास्तर, हे वेताळ महाराज आहेत. वेताळ महाराज म्हणजे आम्हा भुतांचे राजे. आज अमावस्या आहे. महाराजांची पालखी निघते आजच्या रात्री. त्या पालखीसमोर आम्ही दंगल करतो. ज्याला पालखीचा मान मिळतो त्याच्या इशाऱ्यावर सगळी भुतावळं नाचते. वेताळ महाराज खुश झाले की पुढच्या अमावस्येला त्यांच्यासोबत गोंड्याच्या पालखीत बसता येतं. मला काही कळलं नाही. पण मी आता काय करू? तुम्ही फक्त शेजारी असलेल्या सरणाला पेटवून द्या. बाकी आपोआप होईल. शंकरच्या हाती पलिता देत त्याने सांगितले. क्षणात ती चिता पेटून उठली. आगीने लवकरच ती चिता ताब्यात घेतली. अग्नीच्या ज्वाला वाट सापडेल त्या चितेच्या फटीतून उसंडून वाहू लागल्या. वेड्यावाकड्या ज्वाला हवेच्या तालावर नाचू लागल्या. मांस जळत असल्याचा वास घाटावर आणि नदीच्या काळ्या पाण्यावर पसरू लागला. इतक्यात एखादा फुगा फुटावा तसा आवाज झाला. रस्त्याच्या चितेच्या आहारातून चिलग्याचा डोह वर उसळून आला. कवटी फुटली होती. त्या आवाजासरशी शंकराला आता पर्यंत वाटणारी भीती पळून गेली. तो हाडं पोखरणारा गारवा कुठल्या कुठं गायब झाला होता. त्याला एकदम हलकं हलकं वाटू लागलं. अनामिक आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. त्या भरात तो नाचू लागला. वेताळाने इशारा केला. कोठूनतरी एक लाल गोंड्याची पालखी हवेत तरंगत आली. त्यात वेताळ बसला आणि हळूहळू पालखी नदीच्या कडेने निघाली. ढोलताशे कडकडू लागले. पांढऱ्या कपड्यातली ती भुतं बेभान होऊन नाचत होती आणि सगळ्यांसमोर शंकर होता.
वेड्यासारखा वेडावाकडा नाचताना त्याला काहीच वाटत नव्हतं. काहीच कळत नव्हतं. तोंडी एकच वाक्य होतं, ढिंच्याक ढिच्याक, कितने बीत गये हे दिन. तो ते पुन्हा पुन्हा लयीत म्हणत होता. अख्खा गाव घाटावर जमला होता. एक विझलेली चिता दिसत होती आणि तिच्या पायथ्याशी शंकर मास्तरच्या चपला होत्या. म्या लई येळ मास्तरांची वाट पाहिली. कोसावरल्या शेंडी गावात हाकामारी आल्याची वार्ता आल्याचं सांगायला सांगायचं होतं. रात्री कोणी हाक मारली तर हाकाला ओ देऊ नका म्हणून बजावत होतं. नाही भेट झाली. नेलं नव्हं का हाकामारीनं उचलून मास्तरासनी? दिगूअण्णा शेजारच्या माणसाला सांगत होता. पण त्या माणसाचं लक्ष नव्हतं. पिंपळाखालचा वेडा वेताळ मात्र ढँचिक ढँचिक कितने बीत गये हे दिन या ओळी आपल्या भसाड्या आवाजात दिवसभर म्हणत होता. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.